विक्रम गायकवाड एक उच्च शिक्षित दलित तरुण, राहणार तालुका भोर, उतरवली गाव. विक्रम रोज रात्री 9 वाजेपर्यंत त्याची जिम उरकून घरी यायचा, पण त्या दिवशी 9 वाजून गेले तरी तो घरी परतलाच नव्हता. आईने काळजीपोटी त्याला फोन केला, पण समोरून काहीच उत्तर येत नव्हतं. मुलाच्या काळजीने आई हैराण झाली. शेवटी रात्री 10:30 वाजता आईने पुन्हा एकदा फोन लावला आणि तो फोन उचलला गेला. पण तो फोन उचलला पुण्यातील गुलटेकडी भाजी मंडईतील एका अज्ञातानं. त्याला तो फोन भाजी वाहतूक करणाऱ्या एका गाडीत सापडला असल्याचं त्यानं विक्रमच्या आईला सांगितलं आणि हे ऐकून बिथरलेल्या अवस्थेत विक्रमच्या आईने पोलीस स्टेशन गाठलं आणि घडला प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी सुद्धा तपास सुरू केला आणि पोलीस तपासात भोरमधील एका कॅनॉलच्या कडेला विक्रमचा मृतदेह रक्तानं माखलेल्या अवस्थेत सापडला. काहीशा अंतरावर विक्रमची चारचाकी गाडी सुद्धा सापडली, ज्या गाडीतून तो जिमला गेलेला होता. मंडळी, काही दिवसांपूर्वी विक्रमने त्याच्या शेजारच्या गावात राहणाऱ्या स्नेहा चव्हाण नावाच्या एका सवर्ण कुटुंबातील मुलीशी रजिस्टर लग्न केलेलं होतं. विक्रम हा दलित आणि स्नेहा सवर्ण असल्याने त्यांचा हा निर्णय स्नेहाच्या घरी कोणालाही मान्य नव्हता. त्यामुळे विक्रमवर डिवोर्स घेण्यासाठी सातत्याने प्रेशर टाकलं जात होतं. पण विक्रम आणि स्नेहा कोणाचंही काहीही ऐकायला तयार नव्हते. स्नेहा वेगवेगळे प्रयत्न करून विक्रमला भेटत राहायची. असंच एकदा स्नेहा विक्रमला भेटायला आली आणि त्याच्या जीवाला धोका असल्याचं तिनं त्याला सांगितलं आणि इथूनच सुरू झाला विक्रमच्या हत्येचा डाव. मंडळी, ही हत्या पैशांमुळे झाली असल्याचं आरोपीनं त्याच्या जबाबात म्हटलंय, पण त्याच्या आधीच्या घटना पाहिल्या तर हे ऑनर किलिंग प्रकरण असल्याचं बोललं जात आहे. तेव्हा पाहूयात या प्रकरणात नेमकं काय काय घडलं होतं. खरंच आंतरजातीय विवाह केल्यामुळे विक्रमला त्याचा जीव गमवावा लागलाय का? सगळं सविस्तर समजावून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, विक्रम गायकवाड हा भोर तालुक्यातील उतरवली या गावामध्ये राहत होता. विक्रमचं त्याच्या गावाशेजारी असणाऱ्या कान्हवडी गावातील स्नेहा चव्हाण या मुलीशी गेल्या 7 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. स्नेहा ही सवर्ण कुटुंबातील आणि विक्रम हा दलित कुटुंबातील असल्यामुळे दोघांनाही आपापल्या परिस्थितीची जाणीव होती, भविष्यात येणाऱ्या अडचणींची कल्पना होती आणि त्यामुळेच 9 सप्टेंबर 2024 ला या दोघांनी गुपचूप रजिस्टर लग्न केलं. योग्य वेळ आल्यावर आपण लग्न केलंय हे आपापल्या घरी कळवू असं म्हणून दोघेही आपापल्या घरी राहायला गेले. 3-4 महिने हे कोणालाच माहित नव्हतं. पण अचानक एके दिवशी स्नेहाच्या घरी एक पत्र आलं. ते पत्र आलं होतं त्यांनी ज्या रजिस्टर ऑफिसमध्ये लग्न केलं होतं तिथून. त्यावेळी स्नेहा आणि विक्रमच्या नशिबाने सुद्धा त्यांची साथ सोडली. पत्र स्नेहाच्या वडिलांच्या हातात पडलं आणि दोघांचंही भिंग फुटलं. तू सवर्ण असून सुद्धा एका दलित मुलाच्या प्रेमात का पडली म्हणून तिला मानसिक त्रास सुरू झाला. तिला सतत टॉर्चर करण्यात आलं. हे लग्न मोडण्यासाठी नको ते सगळे प्रयत्न करायला सुरुवात केली. विक्रमवर दबाव टाकण्यात आला, पण दोघे सुद्धा ऐकायला तयार नव्हते. एक दिवस स्नेहा विक्रमला भेटायला आली आणि विक्रमला म्हणाली, घरच्यांकडून दोघांच्याही जीवाला धोका आहे. विक्रमने हे त्याच्या घरी सांगितलं. त्याच्या घरी सुद्धा काळजी वाढली. विशेष म्हणजे ज्या दिवशी विक्रमची हत्या झाली त्या दिवशी विक्रमने सुद्धा त्याचे काका विठ्ठल गायकवाड यांना याची कल्पना दिलेली होती. हत्येच्या दिवशी विक्रम नेहमीप्रमाणे त्याची फोर व्हीलर घेऊन भोरला जिमसाठी निघाला. जिम संपल्यानंतर तो वाटेत त्याचा मित्र अनुज चव्हाणला भेटणार असल्याचं त्यांनी त्याच्या घरी सांगितलेलं होतं. अनुज हा विक्रमच्या शेजारच्या गावात राहायचा. विक्रमच्या भावाने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार अनुजने विक्रमकडून जे पैसे उधारीवरती घेतले होते तेच पैसे रिटर्न करण्याच्या बहाण्यानं विक्रमला भेटायला बोलवलेलं होतं. आधीच आपल्या जीवाला धोका असल्यानं छोट्यातल्या छोट्या गोष्टी विक्रम त्याच्या घरी सांगायचा. तशीच ही गोष्ट सुद्धा त्याने त्याच्या भावाला सांगितलेली होती. ठरल्याप्रमाणे विक्रम अनुजला भेटायला गेला खरा, पण माघारी परतलाच नाही. विक्रमच्या काकांनी सांगितल्याप्रमाणे त्या रात्री 8:30 वाजता त्यांनी विक्रमला जिमच्या दिशेनं जाताना पाहिलं होतं, पण तो जिमकडे न जाता अनुजने बोलावलेल्या ठिकाणी गेला आणि तिथेच त्याचा घात झाला. विठ्ठल गायकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार विक्रम हा भोर चौपाटी इथे चहा पिताना दिसल्याचं त्यांना समजलं. त्यानंतर त्यांनी पोलिसांच्या मदतीने तिथे असणारं सीसीटीव्ही फुटेज तपासून पाहिलं तर विक्रम त्याची चारचाकी गाडी घेऊन भोर महाड रस्त्यानं पुढे गेलेला त्यांना दिसला. पोलिसांच्या हाती एक एक धागेदोरे लागत होते. त्याची मदत घेत पोलिसांना रात्री 2च्या सुमारास पोमर्डी गावाच्या हद्दीत असलेल्या कॅनॉल जवळ विक्रमची गाडी सापडली. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी विक्रमची गाडी सापडली ते ठिकाण अनुज चव्हाणच्या मालकीचं होतं. पोलिसांनी गाडीची पाहणी केली, त्यात गाडीच्या दरवाजाला रक्त लागलेलं होतं. दरवाजा उघडून आत पाहिलं तर ड्रायव्हर सीटवर देखील रक्त सांडलेलं. म्हणून भाऊ सागर गायकवाड, त्याचे काका आणि पोलिसांनी आसपासच्या परिसरात विक्रमचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि याच गावाच्या हद्दीत असलेल्या कॅनॉल जवळ विक्रम गायकवाड या 30 वर्षीय तरुणाचा मृतदेह सापडला. त्याच्या संपूर्ण शरीरावर धारदार शस्त्रानं 18 ते 20 गंभीर वार केलेले दिसत होते. त्याच्या गुप्तांगावर देखील भयानक वार करण्यात आले होते. सागर यांनी त्यांचा भाऊ विक्रमला जाग करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु विक्रमनं कोणतीही हालचाल केली नाही. त्यानंतर बेशुद्ध अवस्थेत असलेल्या विक्रमला तात्काळ रामबाग येथील सरकारी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच विक्रमचा मृत्यू झाला असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. मंडळी, अनुज नेहमी हा आमच्या रक्ताला हात घालत आहे असं म्हणायचा. विक्रम हा दलित असूनही त्यांना आमच्या जातीतील मुलीशी लग्न केल्यानं त्याचा अहंकार दुखावला होता आणि याच रागातून त्यानं विक्रमचा खून केल्याचा त्याच्या काकांचा आरोप आहे. पुढे आरोपी अनुज चव्हाण यानं स्वतःच पोलीस स्टेशनला जाऊन गुन्ह्याची कबुली दिली, पण जबाबात आर्थिक व्यवहाराचं कारण देत आपण हत्या केल्याचं त्यानं मान्य केलंय. पण विक्रमचं कुटुंब त्यानं दिलेलं कारण पचवायला तयार नाहीये. त्यांनी आणि दलित संघटनांनी ही हत्या ऑनर किलिंगच असल्याचं म्हटलंय. खरं तर आरोपी अनुज चव्हाणचं गाव, विक्रमचं गाव आणि विक्रमनं जिच्याशी लग्न केलं होतं ती स्नेहा चव्हाणचं गाव, या तिघांचीही गावं वेगवेगळी आहेत आणि त्यामुळेच आरोपी अनुज चव्हाणचा या प्रकरणाशी काय संबंध आहे याबद्दल विचारलं असता विक्रमचे काका विठ्ठल गायकवाड म्हणतात, तिघांची गावं जरी वेगवेगळी असली तरी 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावरती शेजारी शेजारीच आहेत आणि त्यामुळेच आरोपी अनुज चव्हाण हा जसा विक्रमचा चांगला मित्र होता तसाच तो त्या मुलीच्या म्हणजेच स्नेहा चव्हाणच्या भावाचा सुद्धा चांगला मित्र होता.
शिवाय ते एकमेकांचे नातेवाईक सुद्धा आहेत आणि त्यामुळेच काहीही करून विक्रम स्नेहाला सोडचिठ्ठी द्यायला तयार होत नाहीये. हे पाहून मुलीच्या वडिलांनी आणि काही नातेवाईकांनी हा सगळा प्रकार भोरच्या वेनवडी गावात राहणारा त्यांचा नातेवाईक अनुज चव्हाण याच्या कानावर घातला आणि अनुजने हे पाऊल उचललं. मंडळी, आंबेडकरी चळवळीतील संघटनांनी या प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. पोलिसांकडून जाणीवपूर्वक आर्थिक व्यवहाराच्या वादातून ही हत्या केली असल्याचं भासवलं जात आहे असा आरोप संघटनांकडून केला जातोय. तसेच या घटनेला 10 दिवस लोटल्यानंतर सुद्धा पोलिसांचा तपास हा अत्यंत चुकीच्या दिशेनं सुरू असल्याचा आरोप देखील त्यांनी केलेला आहे. सोबतच सदर प्रकरण हे ऑनर किलिंगच असून त्या दृष्टीनं पारदर्शक आणि योग्य तपास व्हायला हवा अशी मागणी पत्रकार परिषद घेऊन रिपब्लिकन पक्षाचे परशुराम वाडेकर, माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे आणि रिपब्लिकन युवा मोर्चाचे राहुल डंबाळे आणि इतर आंबेडकरी चळवळीतील संघटनांनी केली आहे. याशिवाय माजी उपमहापौर सिद्धार्थ धेंडे यांनी सुद्धा खुनाच्या दिवशीच्या घटनाक्रमाचा हवाला देत हे एक ऑनर किलिंगचंच प्रकरण असल्याचा आरोप केला. मंडळी, या प्रकरणाबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथं सुद्धा आपल्या Vishaych Bhari FB या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.